सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे ते संजय चोरडिया सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज सुरू केली आहे, फ्युचर जनरेशनसाठी सायबर क्राईम ही खूप महत्त्वाची गरज आहे. समाजामध्ये इंटेलेक्च्युअल लोक पण सायबर फ्रॉडमध्ये फसतात, जास्त रिटर्न मिळतील मग शेअर मार्केटमध्ये फसतात, नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात, नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात, नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात, त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की cyber research lab will benefit everybody, to whole society as a such, and it will help people. काळजी घेण्याबद्दल सांगितलं आम्ही. आम्ही त्याच्यामध्ये एक तर सांगितलं आहे की तुमचे जी ओ टी पी नंबर आहे तो तुम्ही दिला नाही पाहिजे, नंतर डबल व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला जर का फिशिंग ईमेल आलेला आहे तर you should rectify it. Then आम्ही हे पण सांगितलं की digital arrest is not a concept anywhere. So if the somebody is telling you that you receive a parcel and you have got some illegal drugs and all in your parcel and they are blackmailing you, you should come to cybercrime. Thank you.
Uh, me Sanjay B Chordia, founder president and chairman, Suryadatta group of institutes. आज आपल्याकडे जॉईंट सी पी साहेब शशिकांत महावरकर आणि नायडू साहेब यांनी आज आपल्या नवीन सायबर नॅशनल रिसर्च सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने सूर्यदत्ता इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटी दोन हजार साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली. ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित पहिली संस्था आहे. सायबर फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. आत्ता जे काय गुलशन राय म्हणून जे आपले प्राईम मिनिस्टर्सचे ॲडवायझर होते, सर्टिन वगैरे त्यांनी फाउंडर केलं, बॉर्डर सिक्युरिटीकरता प्रयत्न केले. नंतर त्यांच्या जागी संजय बहलजी आले सर्टिन ह्या बॉडीमध्ये. तर ह्यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. त्यांचं आम्ही अ, अ, मा- मार्गदर्शन घेतलं. ते आपल्या आपल्या ॲडवायझरी बोर्डावर देखील आहेत गुलशन रायजी. आणि आज नायडूजींनी आपल्याकडे जे काही centre of excellence research centre जे सुरू केलेलं आहे, तर मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये आज सायबर क्राईम हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, हे प्रत्येकाला त्याची कल्पना आहे. एवढी कल्पना असून देखील चांगले चांगले सुशिक्षित लोक, पैसेवाले लोक किंवा नॉर्मल मिडल मिडल क्लास फॅमिलीचे लोक देखील, म्हणजे अगदी लहान मुलापासून ते सिनियर सिटीजन्सपर्यंत त्याच्या आहारी जातात. अशा प्रकारचे आमिष त्यांना दाखवले जातात आहे. त्या त्याचं मूळ कारण म्हणजे आपण त्याच्याबद्दल जेवढी काळजी घ्यायला पाहिजे, जेवढं the the- दक्षता घेतली पाहिजे, तेवढं आपण घेत नाही. आपण बऱ्याचशा आपल्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत असतो. आपल्या अकाउंट्सची माहिती कधी कधी डायरेक्टली इनडायरेक्टली बँकेमार्फत आपल्याकडे येत असते, ते ते हॅक हॅक करू शकत असतात. आणि असे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत, तर तुमचा फोन काही मिनटाकरता जरी कोणाच्या हातात दिला तरी ते अशा पद्धतीने एखादा नंबर किंवा सॉफ्टवेअर तुमच्या ह्याच्यात टाकू शकतात, जेणेकरून तुमचा फोन पूर्ण क्लोन होऊ शकतो आणि तुमची सर्व माहिती त्यांच्याकडे जात असते.
आणि हे सायबर क्राईम्स क्रिमिनल्स जे बसलेले असतात ते दररोज नवीन नवीन संशोधन करत असतात. मला असं वाटतं, जगात जेवढे सायबर क्राईम चालू असतील त्याच्या दहा टक्के देखील त्याचा वापर आत्तापर्यंत इथे भारतामध्ये सुरू झालेला नसेल किंवा जगामध्ये काही ठिकाणी सुरू झालेलं नसेल. तर प्रत्येक व्यक्तीची काय कॅपॅसिटी आहे, त्यांचं नॉलेज किती आहे, त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, याच्यावरती बरंच रिसर्च डायरेक्टली डायरेक्ट इनडायरेक्टली गुगलच्या किंवा बऱ्याचशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होत असतं. त्यांना माहिती असतं की कोण किती नॉलेजेबल आहे, कोण नाही आहे, कोण आहारी जाऊ शकतं, त्यांची लाईफस्टाईल काय आहे, कोण आपले फोटो अपलोड करतो की मी आज अमेरिकेत आहे, आज घरी कोण नाही आहे, आम्ही बाहेर चाललो आहे, आम्ही हॉटेलिंगला चाललो आहे. तर या सर्व याचा अभ्यास करून बरोबर तेच क्रिमिनल्स त्यांची माइंडसेट त्यांनी समजून घेतलेली आहे. त्याचा आपण जे म्हणतो की सायकोलॉजीचा एखादा अभ्यास करून जे एक नॉलेज मिळतं, आपलं नॉलेज चांगल्या कामाकरता आणि वेगळ्या कामाकरता देखील आम्ही वापरू शकतो. तर त्यांचं नॉलेज ते फक्त ह्याच कामाकरता वापरू वापरतात आहे की how we can extract maximum money or do more cyber crime from different strata of the society. आणि म्हणून सतर्क राहणं अतिशय गरजेचं आहे. आजच्या भ आजच्या काळामध्ये सायबर पोलीस स्टेशन सुरू झालेलं आहे. दोन हजार साली जेव्हा आम्ही संस्था सुरू केली होती, जेव्हा सर्टिन वगैरे यांच्याबरोबर आमचं डिस्कशन झालं होतं, तेव्हा आम्ही सांगितलं होतं की सायबर पोलीस स्टेशन्स प्रत्येक शहरामध्ये होईल, जिल्ह्यामध्ये होईल, तालुका पातळीवर होईल आणि अशी पण कदाचित काही वेळ येईल की सायबर हेल्प हेल्प स्टेशन्स किंवा cyber crime related help stations जागोजागी पाच पाच दहा दहा किलोमीटरवरती देखील सुरू होतील. आणि सर्व क्षेत्रामध्ये, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये असो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, बँकिंग, फायनान्स, शेअर्स मार्केट असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, अगदी आपले सायंटिस्ट, मोठे मोठे सायंटिस्ट देखील त्याला कळत नकळत बळी पडलेले आहेत. आपल्याला याची कल्पना आहे, कारण त्या पद्धतीचं मोटिव्हच त्यांना दिलं जातं आणि तुम्ही त्याच्यात गुरफटले जाता. तुमच्या कंट्रोलमध्ये ज्या गोष्टी राहू शकत नाही अशा गोष्टी त्या तुम्हाला दाखवतात की जेणेकरून तुम्हाला क्लिक केल्याशिवाय त्यातनं बाहेर पडता येत नाही. बऱ्याचशा लोकांना त्याचं कॉम्प्युटरचं, मोबाईलचं वापराचं नॉलेज नसतं आणि म्हणून तेच तेच टॅब परत आल्यामुळे ते क्लिक करून टाकतात आणि म्हणून देखील ते त्यांच्या आहारी जातात. तर लॅक ऑफ नॉलेज आणि थोडी हाव आपण म्हणूया, ग्रीड पैशाची असेल किंवा आणखी काही गोष्टी आपण ज्या बोलू शकत नाही अशा पद्धतीची असेल, त्याला सगळ्या वयाची काही मर्यादा नाही, सगळे लोक त्याला बळी पडतात. आणि कुठलीही गोष्ट आपल्याला श्रम केल्याशिवाय, मेहनत घेतल्याशिवाय, घाम गाळल्याशिवाय मिळू शकत नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. इझी मनी कधीच आयुष्यात कोणी देणार नाही, कोणीच तुम्हाला फुकट दहा रुपयाचे शंभर रुपये करून देणार नाही आणि तरीसुद्धा कोणीच तुम्हाला इझी लोन विदाऊट गॅरंटी देऊ शकत नाही. असं येतं बऱ्याचदा आणि बऱ्याचशा सरकारी नावाने पण येतात, कंपन्यांच्या नावाने पण तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येतात आणि एवढे पैसे दिले तर आम्ही करू म्हणतात, पण ते कंपनीचे लेटर्स नसतात, रिझर्व्ह बँकेच्या नावाने येतात. म्हणजे आणि आणखी याच्या पलीकडे काय काय होणार आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. म्हणून एकच आपल्याला आपल्या हातात जे काय आहे की आपल्या स्वतःवर कंट्रोल ठेवणे, मोबाईलवरती कंट्रोल ठेवणे, सोशल मीडियावरती कंट्रोल ठेवणे, आहारी न जाणे. आपल्याला जर काय एखादा मेसेज आला की असं असं आहे तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे इन्स्टेड ऑफ क्लिकिंग that.
तर अशा प्रकार जर केलं तर मला असं वाटतं की सायबर गुन्हे कमी होण्याकरता निश्चित मदत होईल आणि हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपल्याला जसं बेसिक नॉलेज येतं, आपण म्हणतो लँग्वेज हे आले पाहिजे, हे नॉलेज असलं पाहिजे, ते नॉलेज असलं पाहिजे, तर मला असं वाटतं cyber for all is must. आणि हे जर आपण केलं आणि त्याच्या दक्षता घेतल्या आणि यांनी जे काही एक्सक्लुझिव्ह सेंटर सूर्यदत्तामध्ये पहिलं पुण्यामध्ये सुरू केलं आहे, त्याकरता देखील मी नायडूजींचं फार मनापासून अभिनंदन करतो आणि सूर्यदत्ताला ही संधी दिली. सूर्यदत्ता युनिव्हर्सिटीकडून देखील पहिलं आपलं कॉलेज सुरू झालं, सेंटर देखील पहिलं आपल्याकडे पुण्यामध्ये एक्सक्लुझिव्ह सुरू झालेलं आहे. त्या सेंटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनजागृता करून पत्रकारांकरता काही सेशन घ्यायचे असतील, विविध क्षेत्रातील लोकांकरता काही सेशन घ्यायचे असतील, जर आमच्या ट्रेन फॅकल्टीच्या मार्फत त्यांचं यांचा सपोर्ट घेऊन किंवा ऑनलाईन काही सेशन्स यांच्यामार्फत घेऊन आम्ही निश्चितच ही जागरूकता, सामाजिक जागरूकता आमचं कर्तव्य म्हणून मोठ्या प्रमाणात याचा प्रसार करू. पण हे अख्ख्या जगामध्ये हा मोठा एक चॅलेंज निर्माण झालेला आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारीपेक्षा ह्या पद्धतीची गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आणि म्हणून जागोजागी प्रत्येक ठिकाणी आपल्याला जेवढं काय याचा ज्ञानाचा प्रसार करता येईल तो आपण करणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सावध करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
Yeah, National Cyber Resource Centers we have implemented today in Pune Suryadatta Group of Institutions. So you know very well that cyber cases are increasing day by day. So only legal and law enforcement people cannot able to sort out and uh, handle these cyber cases, because cyber cases is completely a technical subjects. So peoples are practiced, especially police peoples are practiced in L and O and crime. So they are not special in the cyber crime. So police need more technical supports. So we think that, uh, instead of giving outer technical supports, we will, uh, train the students in the academic institution, because we are, they are the fresh minds, young minds. So we will train in the cyber crime, uh, uh, Suryadatta Group of Institution students. So we will give, uh, real-time case studies, what are the crimes are happening, and, uh, how we want to sort out these issues, and how we can control the cyber crime in Pune, and what type of crimes are happening. Uh, example, uh, you take it, uh, all the crimes now moved into digital. Uh, example, harassment has happened previously, now it moves into digital harassment. And, uh, you take it as pickpocket or robbery, now it moves into, uh, financial frauds and morphing. So everything now moved into digital. So we need more cyber experts and, uh, cyber, uh, uh, lawyers. So we need cyber experts. So we want to create more cyber experts in the academic institution. That's why we are conducting this, uh, uh, resource centers in academic institutions, and we are conducting hackathon program in all states. So we have completed almost six to seven states. So next month we have planned to conduct in Maharashtra also, and we are planning one cyber, uh, C I S O conference in Maharashtra. So, uh, through this conference and through these resource centers, we want to, uh, communicate bridge between, uh, legal enforcement, law enforcement, corporate and students. So this is our goal, and that's why we have introduced a Cyber Resource Center in Suryadatta Group of Institutions.
Precautions, uh, we need more awareness on cyber because most of the people still now, because in India I T Act has been introduced on two thousand. So after that, many amendments have been introduced, later amendments also in two thousand eighteen we have, uh, released. So still now also most of the people, they, they don't have proper awareness. So we need proper awareness for the public. So we need more volunteers to create awareness on public. So based upon that, the crime will be controlled. Uh, actually, you knows very well that, uh, uh, you take it as any e-commerce portal, uh, Flipkart or, uh, Amazon, uh, or, uh, Swiggy, Zomato, this kind of everything is moved into online. So there is huge bulk data are available. So we need more data analytics, big data analytics, and we need, uh, uh, information security experts, and we need, uh, artificial, uh, intelligence, I O T, cloud security. This type of huge job opportunities are there in the industries. So, uh, already we are moved into technology, and, uh, cyber criminals are focusing on the technology because, uh, there is huge bulk data are available already in the, uh, technology aspects. As I said that earlier, portals, because, uh, all the publics in all states in India, we start using the portal for on, uh, for all our, uh, purchase. So we are going to purchase for a newspaper, for our daily needs. So anything else we are purchasing in the online only. So people are not going outside. So all our data are dumped into the online. So we need more cyber experts and, uh, uh, cyber, uh, uh, information cyber expert, uh, uh, peoples to control this, uh, uh, data and everything. So, uh, companies like, uh, P W C, K P M G, Deloitte, many companies now they are recruiting information security experts, but we don't have, uh, sufficient, uh, students are available, employees are available. So through this resource center, we are planning to train the students through our, uh, uh, in, uh, certification programs and training programs, and we are, uh, planning to have a hands-on training workshops and everything. So through this, we are conducting placement drive also for the students for our resource centers.